नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत, कारण येणाऱ्या काळामध्ये राजकारणाचा पूर्वीच चिखल झालेला आहे आणि यापुढं आणखीन डबल चिखल व्हायची शक्यता आहे आणि तसे योग आहेत. काय योग आहेत हे आपण बघायचं आहे. कारण काय आहे, सध्या विचारसरणी ही गोष्ट बाजूला राहिलेली आहे आणि सत्ता कशा पद्धतीने मिळवता येईल याचंच राजकारण सध्या सुरू आहे. नॅचरल गोष्ट आहे, परंतु एकमेकाला धोके देऊन दिलेल्या मतदारांचा अपमान करून इकडचे गट तिकडं गट जाणे, तिकडचा गट इकडे येणे, हे जे चालू आहे मतदारांना गृहीत धरून, हे आणखीन जास्त येणाऱ्या काळामध्ये होणार आहे का हे आपण बघायचं आहे. सध्याचं ग्रहमान काय म्हणतंय? सध्या या ठिकाणी कन्या राशीमध्ये मंगळ, कुंभ राशीमध्ये राहू आणि सिंह राशीमध्ये केतू या ठिकाणी दिलेला आहे आणि शनी आहे मीन राशीमध्ये. शनी आणि मंगळ या ठिकाणी आपण बघू शकतो बरोबर 180 अंशाचा या दोघांच्या मध्ये अंतर आहे. राहू आणि मंगळ यांच्यामध्ये बघू शकतो षडाष्टक योग येत आहे. षडाष्टक योग येत असल्यामुळे एकमेकांचं शत्रुत्व वाढणे, एकमेकांवरती शंका घेणे या गोष्टी या काळामध्ये होणार आहेत. आता या काळामध्ये होणार आहेत याचा अर्थ केव्हा? 28 जुलै ते 14 सप्टेंबर 2025 या काळामध्ये मित्र मित्रांवरती शंका घेणे, शत्रूंना जवळ करणे अशा या काही गोष्टी येणाऱ्या काळामध्ये होणार आहेत आणि मतदारांना गृहीत धरून या सगळ्या गोष्टी होणार आहेत. परंतु योग्य वेळ आल्यावर मतदार हे ज्या त्या लोकांना, राजकारण्यांना जागा ही दाखवूनच सोडतो, हे आपल्याला अनुभव आहे आणि आपण 24 मध्ये बघितलेलं सुद्धा आहे. तर शनी आणि मंगळ यांचा जो प्रतियोग येत आहे हा अत्यंत अशुभ हे ग्रहमान मानलं जातं. मंगळ हा ग्रह शासक आहे, सेनापती आहे आणि असा हा मंगळ ग्रह हा कन्या राशीमध्ये आलेला आहे. त्यामुळे एकमेकांना धोके देणे, एकमेकांना फसवणे, एकमेकांच्या उरावर बसून विजय प्राप्त करणे अशा काही गोष्टी या काळामध्ये होऊ शकतात आणि त्या होणार आहेत असं माझं वैयक्तिक मत आहे. अपघातापासून सुद्धा काही लोकांनी जपलं पाहिजे. मागील भागामध्ये आपण हा व्हिडिओ केला होता की 12 राशींना कोणत्या पद्धतीनं फळं मिळणार आहेत, तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहायला हरकत नाही.
आता करायचं काय आहे, जर अशा काही गोष्टी होत असतील तर गणपतीची उपासना काही राजकारण्यांना करावी लागेल. जर जिंकायचे असतील निवडणुका किंवा भविष्यामध्ये काही, तर हा काळ फार अत्यंत महत्त्वाचा आहे. रक्तपात होणार नाही याची सुद्धा काळजी या ठिकाणी घ्यायची आहे. कारण सध्या आपण सुरुवात झालेलीच आहे आपण म्हणू शकतो. विधानसभेच्या गेटमध्ये म्हणजे लॉबीमध्येच जी हाणामारी झाली ते ह्याचंच एक उदाहरण आपण म्हणू शकतो. यापुढं आणखीन अशा काही गोष्टी घडतील, बघूया काय होतंय, येणारा वेळ ठरवेल. परंतु जर असे काही आणि जर राजकारण्यांच्या कुंडलीमध्ये सुद्धा जर 6 अंकामध्ये मंगळ असेल तर मात्र त्यांनी युती करताना सुद्धा अत्यंत सांभाळून करायचे आहे सध्याच्या काळामध्ये, कारण अशा लोकांना फसवण्याचे चान्सेस जास्त असतात, फसवणूक होण्याचे चान्सेस अशा लोकांना जास्त असतात. म्हणजे ज्यांचा कन्या राशीमध्ये ऑलरेडी मंगळ आहे आणि सध्या सुद्धा कन्या राशीमध्येच मंगळ आलेला आहे, अशा लोकांनी अत्यंत जपून राहायचं आहे. आणि त्याबरोबर ज्यांच्या कुंडलीमध्ये मीन राशीचा शनी आहे ओरिजिनल कुंडलीमध्ये, त्यांनी तर अपघातापासून, रक्तपातापासून, कोणत्याही ऑपरेशनपासून जपायचं आहे. पुढील भागामध्ये आपण आणखीन काय याचे परिणाम होणार आहे हे सांगणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता 9822119472 या नंबरवरती. आम्ही तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करू. नमस्कार.